Amravati बडनेरा मार्गावरील सातुर्णा ते साईनगर बेनाम चौकापर्यंत तुफान ट्रॅफिक जाम झाला होता. ॲम्ब्युलन्स, सिटी बस या ट्रॅफिक जामच्या विळख्यात होती. या ट्रॅफिक जाममुळे कोणाची ट्रेन सुटली असेल तर कुणाची बस. जवळपास 7 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत तब्बल दीड तासपर्यंत ही ट्रॅफिक जाम होती. कार, ऑटो, दुचाकी या साऱ्यांचीच गती कासवाची होती.
amravati बडनेरा मार्गावरील सातुर्णा ते साईनगर बेनाम चौकापर्यंत तुफान ट्रॅफिक जाम झालाय. या गर्दीतून वाहन काढता काढता नागरिकांच्या अक्षरशः नाकी नऊ आलेत. सध्या लग्नसराई आहे आणि बडनेरा रोडवर मोठ्या प्रमाणात मंगल कार्यालय देखील आहेत. अनेक मंगल कार्यालयांना पार्किंगची व्यवस्था नसल्याने बाहेर रस्त्यावरच गाड्या उभ्या राहतात. पोलीसही सध्या निवडणुकीच्या धामधुमीत आहेत, त्यामुळे या गर्दीचा तिढा सुटता सुटेना. विशेष म्हणजे या गर्दीत ॲम्ब्युलन्स देखील होती. त्यामध्ये रुग्ण असेल, त्याला तातडीचे उपचार हवे असतील तर सिटी बस देखील या ट्रॅफिक जामच्या विळख्यात होती. या ट्रॅफिक जाममुळे कोणाची ट्रेन सुटली असेल तर कोणाची बस. जवळपास रात्री 7 ते 10 वाजेपर्यंत तब्बल दीड तास ही ट्रॅफिक जाम होती. कार, ऑटो, दुचाकी या साऱ्यांचीच गती कासवाची होती.